इथं नव्हतो, मी महाराष्ट्राच्याच बाहेर होतो. मला इथं यायला एक दिवसाच्या वर लागणार होता आणि त्याच दिवशी मला सगळ्यात जास्ती खरं भीती वाटत होती, कारण इकडं आपल्या कंट्रोलमध्ये काही नाही, इकडं घरचे सगळे आहेत आणि ह्यांच्याकडे कोणाकडे फोन नाही, तर कोणाशी संपर्क पण होत नव्हता. मला बाहेरनंच कळालं की असं असं आपलं काहीतरी घरी चाललं आहे, पुण्याच्या पण घरी चाललं आहे, डेअरीमध्ये पण चाललं आहे. तर नक्कीच वेगळ्याच प्रकारचं फिलिंग होतं. पण मी नंतर जसं प्रवासात थोडंफार न्यूज बघायला लागलो, तर न्यूजवर काय दाखवत होते तर आपल्या
2 मिनिटं प्लीज, बोला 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 बाय बाय. बोला.
न्यूज चॅनलवर मला दिसायला लागलं की आपल्या गेटच्या बाहेर एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक सपोर्ट करायला येत आहेत आणि त्याच्यामुळेच मला खरं मला आधार वाटला की मला माहिती आहे की मी जरी नाही आहे तिथं बाबांना किती मोठा आधार वाटत असेल, कारण अशी काही गोष्ट झाली ही आपल्यासाठी हे पहिल्यांदाच झाले, नवलच आहे. असं काही झालं तर आपल्याला काहीतरी वेगळं वाटतं, पण तुम्ही कोणीच विश्वास सोडला नाही. तुम्हाला मला वाटतं इथं जे कोण येत होतं त्याला कोणालाही विश्वास झाला नाही की संजूबाबा असतील किंवा गोविंद मिल्क असेल, असं काही गैर काही काही पण करत असेल. आणि मला वाटतं आता आपण हाच विश्वास 5 दिवस इथं अधिकारी होते त्यांना पण हा विश्वास आता झालेला आहे की इकडं सगळं चांगलंच चाललं आहे, आपण काही गैरव्यवहार गैर हे काही नाही आहे आणि पुढच्या काही दिवसात ते बाहेर येईल, म्हणजे ऑफिशियली पण बाहेर येईल असं माझं. आणि जेव्हा ह्यांचं सगळं प्रोसेस कंप्लीट होईल तेव्हा मला वाटतं त्यांचे ऑफिशियल्स एखाद्या वेळेस काहीतरी त्यांना परवानगी असेल तर मीडियाद्वारे नक्कीच आपल्याबद्दल क्लीन चिट किंवा काय जे काही असेल ते लवकरच मिळेल. आणि पुन्हा एकदा आपले सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. सकाळपासून असं
हम तुम्हारे साथ हैं.
प्रभु श्री रामचंद्र की जय. प्रभु श्री रामचंद्र की जय. श्रीमंत संजीव राजे, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मनी साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.